आपल्या बंडखोर नेता या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, डॉक्टर संपदा मुंडे फलटणमध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी आत्महत्या केली, हातावर लिहिलं, एक पोलीस उपनिरीक्षक अर्थात PSI ज्या पद्धतीनं छळत होता, 4 वेळा बलात्कार केला, खासदार दबाव आणत होता, एक वैद्यकीय अधिकारी म्हणून खोटे रिपोर्ट बनवा, पोलिसांना हवा तसा रिपोर्ट पाहिजे होता, त्या दबावात होत्या, मानसिक तणावात होत्या, कमी वय होतं तरी जबाबदाऱ्या पेलवत होत्या. एक MBBS doctor असणाऱ्या संपदा मुंडे आत्महत्या केली करू शकतात. बीडच्या एका खेडेगावातली मुलगी, बहुजन समाजातली मुलगी ज्यावेळेस उच्च शिक्षित होते, कुठंतरी आपलं कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी प्रयत्न करते आणि तिथला खासदार, तिथला PSI, घरमालकाचा मुलगा, हे सगळे त्यांना कुठल्या वेगळ्या वेगळ्या चक्रव्यूहात अडकून त्यांना टॉर्चर करतात, त्यांच्यावर अन्याय अत्याचार नाही बलात्कारापर्यंत घटना होतात. त्या स्वतः तक्रारीमध्ये आरोग्य विभागाला म्हणजे स्वतःच्या डिपार्टमेंटला, पोलिसांकडे तक्रार करतात, एक नाही दोन नाही तीन तीन तक्रारी करतात, एकाचीही दखल घेतली जात नाही. शेवटी त्या त्याच्यात लिहितात मला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही, तरी दखल घेतली जात नाही. मग मला सांगा, DYSP पासून सगळे लोक आणि आरोग्य विभागातले जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांपासून सगळी ती जी ज्यांच्यापर्यंत हा पत्रव्यवहार झाला सगळी सस्पेंड झाली पाहिजे. अहो, पोलिसच जर रक्षक म्हणून तुम्ही आम्ही पाहत असो आणि रक्षक जर भक्षक होत असतील, लक्षात घ्या ही किती वाईट गोष्ट आहे. आणि राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री हे प्रकरण ऐकल्यानंतर फोन करून SPंशी बोलतात आणि संबंधित PSI आणि पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करा म्हणतात, ज्याला सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे. आणि खासदाराला वाचवतात. तर खासदार त्यांच्या पक्षाचा खासदार म्हणजे आज माजी खासदार आहे, ते ज्यावेळेस पदावर होते त्यावेळेस सुद्धा यांनी तक्रार केली होती म्हणून खासदार, ते माजी खासदार निंबाळकर यांचं नाव समोर आलं आणि थेट मुख्यमंत्र्यांनी इतर सगळे कार्यक्रम रद्द केले. फलटणमध्ये त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम आयोजित केला आणि तिथं जाहीर कार्यक्रमामध्ये माजी खासदार निंबाळकर किती चांगले आहेत आणि त्यांचं गुन्ह्यामध्ये नाव ओढलं जातं किंवा त्यांना टार्गेट केलं जातं असं म्हणतात आणि सपशेल क्लीन चिट देतात. ते डॉक्टर मुंडे मुलगी मेल्याचं मुख्यमंत्र्याला दुःख वाटत नाही का?
कारण एका बाजूला ते तिला न्याय मिळवून देण्याची भाषा करतात, आरोपींना शिक्षा सुद्धा केली पाहिजे म्हणतात. उपमुख्यमंत्री शिंदे साहेब तर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे प्रकरण चालवा आणि शिक्षा झाली पाहिजे म्हणतात. मग माजी खासदाराला क्लीन चिट कशी काय मिळते, कशी काय दिली जाते, हे कळत नाही का महाराष्ट्रातल्या जनतेला? लोकांना हे लक्षात येत नाही का? म्हणजे याचा अर्थ असा आहे, आपले म्हणजे झाकून ठेवायचं, आपले म्हणजे वाचवायचे, दुसऱ्यांच्या कशाही पद्धतीनं त्या ठिकाणी. इथंच लक्षात घ्या, आज भाजपच्या चित्रा वाघपासून जे जे वाचाळवीर प्रवक्ते पोपट त्यांची इतर प्रकरणात वचवच करत असतात, या प्रकरणात अशी पुसटशी भूमिका घेत आहेत. पण खासदारांना सुद्धा अटक झाली पाहिजे किंवा त्यांच्या माजी खासदार बरं का निंबाळकर का त्यांचं नाव आहे, अर्थात त्यांनी भूमिका याच्यावर बोललेत, नाही तर अगोदर नुसते खासदार म्हणून पत्रामध्ये उल्लेख होता, त्यांनी नाव टाकलं नाही कारण शेवटी त्यांना फलटणमध्ये काम करायचंय ना साहेब. जिथं सेवा द्यायची तिथल्याच एका घराण्यातल्या व्यक्तीवर प्रस्थापित नेत्याबद्दल नाही बोलू शकत अधिकारी कर्मचारी, घाबरतात अधिकारी कर्मचारी. मग या सगळ्या प्रकरणामध्ये थेट देवेंद्र फडणवीस नावाचे राज्याचे मुख्यमंत्री जर सहज क्लीन चिट देत असतील, ज्या मुलीनं चिठ्ठीत लिहून ठेवलंय खासदार म्हणून, मग हे प्रकरण व्यवस्थित तपासणी करून सगळ्यांवर जे दोषी असतील त्या, मी कुठल्याही निष्पापाला याच्यात ओढा असं म्हणणार नाही, कारवाई केली पाहिजे. अशा प्रकरणात तिथं क्लीन चिट दिली जाते. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? हा आपला महाराष्ट्र आहे का? अशाने न्यायनिवाडा होणार आहे का? अशाने कायद्याचं रक्षण होणार आहे का? अशाने गुन्हेगारांना शिक्षा होणार आहे का? अशाने जरब बसणार आहे का? काय होणार आहे याचा विचार सुद्धा झाला पाहिजे. आणि सगळ्यात वाईट आणि गंभीर गोष्ट याची की स्वतः राज्याचे मुख्यमंत्री हे गृहमंत्री आहेत, उद्या ते त्या PSIला आणि त्या बनकर नावाच्या व्यक्तीला सुद्धा वाचवतील. साहजिक आहे, काहीतरी लूज फॉल्स ठेवून कायद्याचे सगळे म्हणजे विधिज्ञ किंवा त्याला आपण वकील म्हणूया, हे याच्यावर प्रकाश अजून चांगल्या पद्धतीने टाकतील. मी तर कायद्याचा एक विद्यार्थी आहे, परंतु मुख्यमंत्री महोदय जर निंबाळकरांना वाचवत असतील हाय, तर हे सुद्धा समजून घेण्यासारख्या गोष्टी आहेत. आणि याच्यामध्ये काही गोष्टी यासाठी महत्वाच्या आहेत की जर सत्ताधारी पक्षाच्या माजी खासदाराचं एका डॉक्टर महिलेच्या आत्महत्येच्या प्रकरणामध्ये पीएच्या माध्यमातून फोन करून त्या डॉक्टरला काय म्हटलं जातं, तुमच्यासारखे बीडचे सगळे असेच आहेत, तुम्ही मनमानी करता, तुम्ही दादागिरी करता, म्हणजे हिनवलं गेलं थोडक्यात. तर एखाद्या माजी खासदाराकडून, अर्थात खासदार पदावर असताना किंवा पीएच्या माध्यमातून जर इतकं मेंटली हॅरॅस केलं जात असेल, टॉर्चर केलं जात असेल आणि म्हणजे तशा पद्धतीनं जर बोललं जात असेल तर त्या मुलीला एका PSI सुद्धा एका प्रकरणामध्ये पोलिसांना हवा तसा रिपोर्ट त्या ठिकाणी मागत असतील, घेत असतील किंवा देत नसतील तर ते पोलिसांवर दबाव टाकत असतील, अर्थात पोलीस डॉक्टरवर दबाव टाकत असतील. मग डॉक्टर जर प्रामाणिकपणे काम करत असतील, पैसे घेत नसतील तर ते खराच रिपोर्ट देणार. ते काम डॉक्टर संध्या मुंडे यांनी केलं, तिला यांनी दोषी ठरवलं, त्या डॉक्टर मुंडेंच्या विरोधात तक्रारी केल्या. मग ही पण पोरगी शांत बसणारी नव्हती, तिने सुद्धा त्या पोलिसांच्या विरोधात तक्रारी केल्या. म्हणजे सगळ्यात दुर्दैवी गोष्ट काय, ज्याच्यासाठी मला हा व्हिडिओ बनवावा लागला, मुख्यमंत्री पाठीशी घालतात हे तर सत्य आहे, पण ज्या डॉक्टर मुंडे, संपदा मुंडे ज्या आहेत, ज्या इतरांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट, मेडिकल सर्टिफिकेट किंवा इतर जे काही त्यांच्या उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयातून ह्या सगळ्या गोष्टी होत असायच्या, लक्षात घ्या बरं का मी काय म्हणतोय ते, हे सगळं जिथं होत होतं त्याच दवाखान्यात आत्महत्या केल्यानंतर याच मुंडेंचं त्या ठिकाणी शवविच्छेदन वगैरे सगळे जे शासकीय सोपस्कार आहेत ते झालं. म्हणजे ही किती दुर्दैवी घटना आहे. म्हणजे मुख्यमंत्री किती मोठ्या गंभीर गुन्ह्यामध्ये एखाद्याला वाचवतायत. आपल्याच पक्षाचे कार्यकर्ते वाचवायचे, इतरांना वाचवायचं नाही का? क्लीन चिट फक्त सगळी तुम्हालाच का, इतरांना काहीच नाही का? म्हणजे इतरांनी थोडी जरी केली तर त्याचा मोठा भाऊ करायचा आणि तुमचा एवढा मोठा विषय असताना सुद्धा तुम्ही तोंड बंद करून जर चिडीचूप बसणार असाल तर हे गंभीर आहे. आणि हे गंभीर असलेलं पुणेकर मनातून का असेना प्रश्न विचारल्याशिवाय राहणार नाही. मला त्याच्या पुढे जाऊन हेच म्हणायचं आहे. अजून एक गोष्ट माझ्या लक्षात आली, का मुख्यमंत्री वाचवत असतील बरं, याचा मी बारकाईनं विचार केला. त्यानंतर माझ्या एक लक्षात आलं, जे काही 35-36 जिल्हे आहेत महाराष्ट्रातले, त्या प्रत्येक जिल्ह्यातले जे सरंजाम प्रस्थापित मोठे नेते आहेत, याचा अर्थ काय, आमदार, खासदार, माजी आमदार, माजी खासदार, मग कुठल्या तालुक्यातला अजून मोठा नेता, इतर समाजाचा नेता, संघटनेचा नेता, पक्षाचा नेता रोज सकाळी उठायचा आणि यांच्याकडून पक्षप्रवेश दबाव आणून त्यांच्यावर टाकून घ्यायचे स्वतःकडे भाजपमध्ये, आणि फार आम्ही मोठे आहेत हे दाखवायचं. हा एक शुद्ध आविर्भाव झाला. बघा मी काय म्हणतोय ते लक्षात घ्या. आणि मग ही सगळी अशी करणारी मंडळी ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस ह्यांचा काहीतरी हेतू आहे म्हणूनच हे सगळं होतं ना. आणि ज्यावेळेस हेतू अशा पद्धतीचा असतो त्यावेळेस लोकांची दिशाभूल होते. आज निंबाळकर साहेबांना वाचवण्यासाठी देवेंद्र भाऊंनी अर्थात देवा भाऊंनी जर एवढी मोठी गेम खेळली असेल किंवा त्यांना पाठीशी घालायचं, त्यांना घालायचं असेल घालू द्या, शेवटी कायदा त्यांच्या हातात आहे, सत्ता त्यांची आहे, लोकांना सगळं करतंय. आपण रस्त्यावरची जनजागृती करू की नाही कुणाला आणि शिक्षा कोणाला झाली पाहिजे. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये मला अजून एक गोष्ट म्हणायची आहे, जी माझा तो अधिकार यासाठी आहे की सत्ताधाऱ्या पक्षातल्या कार्यकर्त्यापासून, नेत्यापासून, मंत्र्यांपासून, माजी आमदार खासदारांना, आजी माजींना सगळ्यांना एक न्याय आणि विरोधी पक्षातल्या लोकांना किंवा सामान्य लोकांना वेगळा न्याय का या महाराष्ट्रात दिला जातो याचं उत्तर देवाभाऊंनी दिलं पाहिजे. मी असं का म्हणालो, ते बरेच जण म्हणतात की तिने धर्माच्या विषयी बोललं आणि धार्मिक भावना आपण जपल्या पाहिजे. 100% खरं आहे तुमचं, परंतु तुमचा वेगळा विचारधारा आहे आणि त्यांची वेगळी विचारधारा म्हणजे काम करण्याची, बोलण्याची हे ती पद्धत. आता ह्याच्यामध्ये जर सकारात्मकता कुणाला वाटत नसेल किंवा याच्यामध्ये जर काही गोष्टी आडगाळीला पडणाऱ्या करत असतील तर लक्षात घ्या ना की या सगळ्या गोष्टी किती बारकाईनं विचार करण्यासारख्या आहेत की आज महाराष्ट्रामध्ये ज्या गोष्टी घडतायत, ज्या गोष्टी घडवल्या जात आहेत, हे सगळं फक्त गुन्हेगारीकडे घेऊन चाललेले आहेत. गुन्हेगारीपेक्षा हे दुसरीकडे कुठं चाललं नाही. सामान्य लोकांना वेठीस धरलं जातं, लोकांना न्याय मिळत नाही, लोकांच्या अडचणीलाही लोक पडत नाहीत. आणि मग या सगळ्या अशा गोष्टी जर तुम्हाला आम्हाला विचार करायला लावणार असतील तर हे सगळं म्हणजे फार गांभीर्याने घेतलं पाहिजे. आज तुम्ही सासवडकरच्या जमिनी किंवा इतर घेऊन तुम्ही लालेलाल मस्त पार बिबवेवाडीपर्यंत विक्री करत करत आलेला आहात, पण हे सगळं तुमचं आत्ता तुमच्याकडे म्हणून ते तुमचं नाहीच आहे. तुमचं ज्या गोष्टीवर ज्यांचा हक्क अधिकार आहे त्यांना वंचित ठेवायचं आणि तुमचा काही संबंध नसताना तुम्ही ताबा मारायचा, हे कुठलाच आमदार खासदार सहन करणार नाही, सामान्य नाही किंवा इतर कुणी नाही. आता मी चर्चा करतोय या संपदा मुंडे प्रकरणातले कित्येक पुरावे जे मीडियासमोर अजून आले नाहीत ते सुद्धा मांडले जातील. घेणार आहे आपण प्रेस, परंतु एखाद्या पोरीची जात बघूनच सगळे पेटणारे आहेत का? एखाद्या पोरीची जात बघून, धर्म बघूनच तिला काहीतरी मदत करणार आहेत का? खायला देणार आहेत का? आणि सगळ्यात महत्त्वाचं जे की विसरता कामा नये, प्रत्येक ठिकाणी जात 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 आणून समाजाचा सत्यानाश होईल असं मायबाप जसं सरकार असतं तसे डॉक्टर पण असतात. आणि मग या सगळ्या गोष्टीला कशा पद्धतीनं म्हणजे समजून घेतलं पाहिजे याचा सुद्धा विचार झाला पाहिजे, कारण काही गोष्टी फार गंभीर आहेत जे मनाला पटत नाहीत. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं होतं. नवीन असाल तर परत एकदा चॅनल सांगतो, चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि संपर्कात राहा. धन्यवाद.